जय जय राम कृष्ण हरी. हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी. हरी जय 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 जय.
टाकलं, लटिके वचन नाही देही उदासीन, असा जर अर्थ लावला, अर्थ असा होतो की संत बोलतात हे लटक बोलतात, संत देहाविषयी उदास नाही. मग याचा अन्वय असा करावा लागतो, लटिके वचन नाही देही उदासीन. संत आपल्या जीवनामध्ये सातत्यानं सत्यच बोलतात आणि सत्य बोलण्याचं यांनी तप केलेलं आहे. ज्ञानोबरांचे शब्द ते इतके गोड आहेत. माझी या सत्यवादाचे तप वाचा केले बहुत कल्प, तया फळाचे महादीप पातली प्रभू. एका जन्मामध्ये नाही, अनेक कल्पामध्ये ज्ञानोबा सांगतात माझ्या वाणीनं सत्य बोलण्याचं तप केले. आणि पारमार्थिक लोकांनी तरी सत्य बोललं पाहिजे, असत्याचा स्वीकार करून अधोगतीला जाऊ नये. आता पारमार्थिक किती सत्य बोलतात हा थोडा चिकित्सेचा विषय आहे. काही लोक सत्य बोलतच नाही आणि एक वर्ग असा आहे तो कधीतरी खरं बोलतो आणि नव्वद टक्के खोटंच बोलतो. ज्ञानोबा सांगतात मी मात्र सत्यच बोलतो आणि सतत सत्य बोलल्या बोलल्यामुळे ज्ञानोबारायांच्या वाणीमध्ये ताकद आली. तुम्ही घरी पहा काही काही लोकांच्या स्वतःचे मुलंच ऐकत नाहीत बापाचं. तो बाप सांगतो अरे मी तुम्हाला खरं सांगतोय, पोरं सांगतात सांगता कशाला, कारण तुमचं बोलणं आमचं अंतकरणाला कापतंय. रात्रंदिवस खोटं बोलण्याचा परिणाम. आणि तुम्ही पंढरपूरला जाऊन काही पूजा करू नका, सत्य बोला तुम्ही तुमच्या घरामध्ये, ती भगवंताची महापूजा होते. सत्य बोले मुखे दुखवे अनेकाच्या दुःखे, हेची विष्णूची महापूजा अनुभाव नाही तुझा. खरे बोले तरी फुकासाठी जोडे हरी. सतत खरं बोला, त्या खरं बोलण्यामुळे पांडुरंग परमात्मा प्रसन्न प्रसन्न होतो आणि तुमच्यावर कृपा करतो. ज्ञानोबरायांच्या जीवनामध्ये असा एक गोड प्रसंग आहे. ज्ञानोबरायांच्या काळामध्ये छोट्या छोट्या तालुक्याचे सुद्धा राजे, जिल्ह्याचे राजे, एका राजाला सततच मुली व्हायला लागल्या. नऊ मुली झाल्यानंतर त्यांनी आपल्या पत्नीला बोलावून घेतलं आणि सांगितलं, हे पहा, आता जर तुला मुलगी झाली तर मी दुसरं लग्न करणार. वास्तविक मुलगी होणं हा स्त्रीचा दोष नाहीये. आता पुरुष प्रधान संस्कृती काय करावं त्याला. राणी घाबरली, मोठ्यानं रडायला लागली, दासी तिच्या जवळ होती. आणि तुम्ही एक निरीक्षण करा, जेवढे मोठे लोक आहेत ना यांच्या जवळचे चमचे फार हुशार असतात.
तुम्ही अभ्यास करून पहा, कुठल्याही क्षेत्रातले त्या माणसाजवळचे चमचे फार हुशार असतात. रामायणातली मंथरा गेल्यानंतर हीच होती का काय? तिनं सांगितलं, अगं रडतेस कशाला? ती म्हणली उद्या राजानं बायको केली तर? ती म्हणली अजून पहिल्यांदा नऊ महिन्याचा कालावधी जायचा आहे आणि योगायोगानं जर मुलगा झाला तर प्रश्नच नाही. पण राणीनं तेच सांगितलं, जर मुलगी झाली तर? ती म्हणली मी आहे ना, तू चिंता करू नकोस. योगायोगानं राणीला त्याही वेळेला मुलगीच झाली. आता प्रसूतीच्या काळामध्ये पुरुष नाहीत. दासीनं लगेच आवाज देऊन टाकला, मुलगा झाला, मुलगा झाला. राजाला समजलं, राजानं हत्तीवर बसून पेढे वाटायला सुरुवात केली. सगळ्या गावाला पेढे, कपडे, पैसे, दान दक्षिणा वगैरे सगळं केलं. दासीला राणीनं विचारलं, हे संकट टाळलं, आता मुलगा झाला, गावात चर्चा झाली, पण राजानं पाहिलं तर ती म्हणली मी जिवंत आहे तोपर्यंत तू चिंता करूच नको. हिनं दुसऱ्या दिवशी अशी बातमी सांगितली राजाला, याची आणि तुमची जी ग्रहदशा आहे ही बरोबर नाही. जर तुम्ही मुलाला आता उघडं पाहिलं तर मुलगा त्या क्षणाला मरणार. आता राणीनं सांगितलं आता तर टेन्शनच नाही. राजा यायच्या अगोदर सूचना, मी आलोय. पूर्वी लवकरच लग्न व्हायचे, आता तिचं लग्न करायचं का त्याचं लग्न करायचं? तिचंच करावं लागेल ना. पण संस्कार केले त्याच्यावर सगळे मुलाचे, घोड्यावर बसणं, पट्टा चालवणं, बोलणं, चालणं. शेजारच्या राजाची मुलगी, तिच्याबरोबर लग्न झालं, प्रपंच सुरू झाला. पण त्या मुलीनं याला ओळखलं की ज्याच्याबरोबर आपलं लग्न झालंय तो पुरुष नाहीये, ही स्त्री आहे. तिनं ओळखलं आणि ती आपल्या बापाच्या घरी निघून गेली. यानं विचार केला आणि याने आईला विचारलं, आई आज खऱ्या अर्थानं मी पुरुष नाही आणि स्त्री आहे हे संपूर्ण जगात माहीत होणार आणि माझी इज्जत जाणार आहे, तू का केलंस असं? तिनं सगळं सांगितलं की बाळा माझ्यावर आलेला प्रसंग टाळण्यासाठी मला या या पद्धतीनं जावं लागलं, माझा नाविलाज होता. त्यांनी ठरवलं, आईचा नाविलाज होता. मध्यरात्रीच्या काळामध्ये तो अरण्यात निघून गेलेला आहे. जाताना एक दोर बरोबर घेऊन गेलाय. कशाला झोका खेळायला, मग कशाला फाशी घ्यायला? पण काय त्याचं दैव होतं देव जाणे. नेमकं तिथून भगवान श्री ज्ञानोबाराय, निवृत्तीनाथ महाराज, सोपान काका, मुक्ताबाई चालले. तरी दोर सुद्धा एका फांदीला बांधलेला आहे. फाशी घ्यायची, शरीर सोडायचंय, पण त्याच्या लक्षात आलं की काही असलं तरी कोणीतरी संत आले दर्शन करू. आणि योगायोगानं त्याला ज्ञानोबारायांचे चरण मिळाले. निवृत्तीनाथ बाजूला गेले, सोपान काका गेले, मुक्ताबाई गेल्या आणि ज्ञानोबारायांच्या त्या चरणाचा स्पर्श झाला. त्याचं भाग्य उदयाला आलं. भाग्याचा उदय ते जोडी संत पाय जोडले आणि ते पाय सोडायला तो तयारच नाही. आपल्या डोळ्यातले अश्रू ज्ञानोबरांचे पाय त्यांनी धुतले. आणि बऱ्याच वेळ झाल्यानंतर ज्ञानोबा म्हणलं, ए बाबा अरे उठ ना तू. मग त्यांनी टाहो फोडला, महाराज मी बाबा नाही, मी बाई आहे. ज्ञानोबाराय तर दीर्घदर्शी संत होते. ज्ञानोबारायांच्या समोर सगळा चित्रपट असा उभा राहिला आणि ज्ञानोबाराय सांगितलं, तू बाई आहेस पण माझ्या मुखातून शब्द पडलेला आहे की तू बाबा आहेस, बोल तू कोण आहेस, बाई आहेस का बाबा आहेस? ज्ञानोबारायांनी वर्णन केलंय, एका निमिषामध्ये म्हणजे डोळ्याची पापणी लावण्याच्या आत त्या बाईचा पुरुष झाला. जिही निमिष मात्रे देह पालटीला, स्त्रियेचा तो केला पुरुष उभा. आणि हे कशामुळे घडलं? फक्त सत्य बोलण्यामुळे घडलेलं आहे. संत जीवनामध्ये जे बोलतात ना ते सत्य बोलतात. आणि तुम्ही ज्ञानेश्वरी वाचा, तुमच्या लक्षात येईल का बरं ज्ञानोबारायांचं इतकं बोलणं गोड लागतं. त्याचं कारण आहे त्या वाणीनं सतत कल्पामध्ये सत्य बोलण्याचं तप केल्यामुळे कुठलाही शब्द ज्ञानोबारायांचा ऐकला तरी तो गोड लागतो, अमृतासारखा लागतो. लटिके वचन नाही. देही उदासीन, संत देहावर उदास असतात. त्याचं पहिलं लक्षण आहे की हे शरीर आपल्याला मिळाल्यानंतर हे शरीर आपलं नाहीये, कोणाचं आहे? ज्ञानोबारायांनी असं वाक्य मांडलं, म्हणून काळाची सत्ता हाची बोल निरुता. या शरीरावर फक्त काळाची सत्ता आहे. देह हे काळाचे, धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे. आणि नव्याण्णव वर्षाच्या करारावर आपण घेतलेला आहे. नव्याण्णव वर्षाचा करार संपला की ज्याचं आहे त्याला परत वापस करायचंय. पिंड हा पाचाचा अनिला उसना, शेखी लागे ज्याचा त्याशी देणे. ज्याचा आहे त्याला द्यायचा असल्यामुळे साहजिक संत त्या देहाविषयी उदास आहे. आणि संतांचं एक लक्षण आहे, भक्त ऐसे जाना गेल्या पास
गेल्या पास निवारो, गेल्या पास निवारो, गेल्या पास निवारो.
उदास गेले आशापास निवारोनी, गेले आशापास निवारोनी, गेले आशापास निवारोनी, गेले आशापास निवारोनी. भक्त ऐसे जाना गेले उदास, गेले आशापास निवारोनी, गेले आशापास निवारोनी. भक्त ऐसे जाना गेले उदास, गेले आशापास.